एक मोठी बातमी बघूयात. अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत न मिळाल्यामुळे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पुन्हा एकदा मंत्री आक्रमक झालेले आहेत. नुकसान मोठ्या प्रमाणावरती झालंय, मात्र असं असताना अद्यापही मदत पोहोचलेली नाहीये. त्यामुळे अनेक मंत्री हे या बैठकीत आक्रमक झाले. पुढील दोन आठवड्यामध्ये तात्काळ मदत देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. तर आता अतिवृष्टी झाल्यामुळे Konkan मध्ये देखील मोठं नुकसान झालेलं आहे. धानाच्या पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे तिथे देखील मदत दिली जावी अशी मागणी Konkan मधल्या अनेक मंत्र्यांनी दिलेली आहे. राजू सोनवणे आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत. राजू, खरं तर सप्टेंबर पर्यंतचं हे नुकसान अतिवृष्टीमुळे होतं आणि त्यानंतर आतापर्यंत पाऊस लांबलाय, त्यामुळे Konkan आणि हा जो प्रदेश आहे त्याला देखील मोठा फटका बसलाय आणि ह्याच सगळ्याचे पडसाद आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिसले.
अगदी आपण पाहतोय का मागच्या मंत्रिमंडळ बैठकीत सुद्धा मंत्री आक्रमक होते आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा शेतकऱ्यांच्या वरून जे आहे ते मंत्री आक्रमक पाहायला मिळाले.
हम्म
तर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, मात्र नाही.
हम्म
सरकार जे आहे ते करण्यात आले आहे. खालच्या यंत्रणेने म्हणून अनेक मंत्र्यांनी जे आहे ते आज आक्रमक पवित्रा इथला पाहायला मिळाला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेले आहेत का पुढच्या दोन आठवड्याच्या आतमध्ये हे सगळे पैसे जे आहेत ते वाटप झाले पाहिजे अशा प्रकारचा निर्देश सुद्धा दिलेले पाहायला मिळाले. त्यासोबतच आपण पाहतोय की आताही मोठ्या प्रमाणावरती अनेक भागामध्ये अतिवृष्टी सुरू आहे.
हम्म
विशेषतः Konkan मध्ये धान पिकाचं जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. त्यांचे सुद्धा पंचनामे तात्काळ करावे आणि त्यांचे लवकर पोहोचवावे अशा प्रकारे सुद्धा खरं पाहतोय का केंद्राची एक टीम हे सगळे पंचनामे करण्यासाठी काल Maharashtra मध्ये दाखल झालेली आहे. आज फील्डवर जाऊन ते सगळे या संदर्भातला पंचनामा करणार आहे.
हम्म हम्म
तर दुसरीकडे राज्य सरकारने तरतूद केली असताना सुद्धा याची मदत मिळत नाही म्हणून.
ठीक आहे राजू, ठीक आहे. त्यामुळे या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आता काही मंत्री आक्रमक झालेत. एकूणच राज्यभरामध्ये शेतकऱ्यांचं ज्या पद्धतीनं अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय या संदर्भात आता मदतीची मागणी होतीये. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मदतीवरून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पुन्हा एकदा खडाजंगी झाली आहे. तर या सगळ्या